नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं कोळंबीचा रस्सा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ही मोठी अशा पद्धतीची कोळंबी आहे आणि छोटी पण घेतलेली आहे. सगळे मिळून तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम आहे, अशा पद्धतीत आहे बघा. आणि ह्याच्या आतमध्ये एक धागा असतो, म्हणजे तो पण मी काढून घेतलेला आहे, साफ करून घेतले. खूप रेसिपी दाखवले कसं साफ करायचं ते. त्यासाठी बघा, एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन ते तीन घ्यायच्या, कमी तिखटवाले आहेत. चार ते पाच लसणाच्या गड्डे घेतलेले आहे, पण हे असे मोठ्या आकाराचे असल्यामुळे बघा असे तुकडे करून घेतलेले आहेत, त्यामुळे मी चार ते पाच सांगते, असे तुकडे आहेत हे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ओल्या खोबऱ्याची अर्धी वाटी घेतलेली आहे, असे तुकडे करून घेतलेले आहे. ह्याला कोणताही मसाला आपल्याला भाजून घ्यायचा नाही. जर भाजून पाहिजे असेल तर मी ह्याची कोळंबी थाळी पण अपलोड केलेली आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे एक चमचा धने आणि छोटा अर्धा चमचा जिरे. हा एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. मसाला बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. ह्यात तुम्ही जर काश्मीरी मिरची पावडर किंवा लाल मिरची पावडर जर टाकली तरी चालू शकते, नाहीतर मिरच्या एक दहा ते पंधरा मिनटं गरम पाण्यात भिजत घालून सुद्धा जरी टाकल्या तरी पण छान होईल. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, मी कढईमध्ये करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला एक पळी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल, आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ते वाटण टाकून घेऊया. वाटण सगळं मी टाकून घेतलं होतं. आता ह्याला काय करायचं, मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मसाला मी परतून घेतलेला आहे मीडियम गॅसवर. त्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी आगरी मसाला, ह्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे, आणि छोटा एक चमचा गरम मसाला पावडर. आता ह्याला काय करणार आहे, एक मिनिटभर परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. मसाले टाकले, त्यात टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि परतून घेऊया. मीठ टाकल्यानंतर पण मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्यात टाकूयात आपण ही कोळंबी. आणि ह्याला आता काय करायचं, मीडियम गॅसवर एक दोन ते तीन मिनटं ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद. तुम्ही जेव्हा आपण वाटण भाजतो ना तवा जरी टाकलं तरी चालेल. आणि आता ह्याला काय करते, एक मिनिटभर परतून घेणार आहे. हळद टाकल्यानंतर पण चांगलं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला पाणी. आता तुम्हाला रस्सा किती पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक केलेला त्यात मी कोमट पाणी टाकून घेतलं होतं. हे पहिलं आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले बघा छान असं. असं गरम पाणी टाकलं का नाही, कोमट पाणी वगैरे, तर लगेच आपले हे उकळलं जातात. ह्यात आपल्याला अजून थोडं पाणी टाकायचे, हे पण मी कोमटच पाणी घेतलेलं आहे. एकूण आपण ह्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. हलवून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे कोकम. तर आता ह्याच्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचं टोमॅटो पण टाकलं होतं, तर मी ही कोकमचे बघा चार ते पाच छोट्या आकाराचे तुकडे टाकणार आहे.
तुम्ही कसं करता जरा मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने पण खूप छान लागतं. आणि मसाल्याचं तुम्ही कोणता पण मसाला वापरला तर चालेल. मी सगळे मसाल्याचे रेसिपी अपलोड केलेले आहेत. आता हे मिडियम गॅसवर जरी शिजवून दिलं तरी चालेल किंवा बारीक गॅसवर जरी शिजवून दिलं तरी चालेल. बारीक गॅसवर बघा मी पंधरा मिनटं ठेवलं होता कोळंबीचा रस्सा मस्त असा झालेला आहे बघा. अशा पद्धतीत झटपट असा करून बघा. आणि तुम्हाला कोळंबी थाळी जर पाहिजे असेल ना तर त्याची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे. रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कसं बनवता ते पण मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.